नमस्कार, Sarita's Kitchen Marathiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण नॉनव्हेजच्या चवीला सुद्धा मागे सारेल अशी आणि 100% सांगते तुम्ही याआधी कधीही बनवली नसेल अशी हॉटेल, रेस्टॉरंट किंवा ढाब्यावरच्या चवीलाही मागे सारेल अशी रेसिपी बनवतोय. बनवायला इतकी सोपी आहे, कोणीही अगदी सहज बनवू शकेल आणि चवीला म्हणाल तर भन्नाट. तर त्यासाठी सर्वात आधी इथे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये 1 लिटर इतकं पाणी घालायचं. पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. इथे मी पाव चमचा इतकं मीठ घातलं आहे आणि आता हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता पाणी गरम करून घेतोय तोपर्यंत आपण पाणी कशासाठी गरम करतोय किंवा आपण कोणती भाजी बनवतोय हे सांगते. तर इथे मी अर्धा किलो सोयाचाप घेतले आहेत. हे सोयाचाप सोयाबीनपासून बनवले जातात. हे तुम्हाला कोणत्याही ग्रोसरी स्टोअरमध्ये किंवा ऑनलाईन अगदी सहज मिळतील. आणि इथे मी फ्रोझन सोयाचाप वापरतीये, तुम्ही या ठिकाणी फ्रेश वापरू शकता. आणि जर फ्रोझन सोयाचाप वापरत असाल तर 1 तास आधी हे फ्रीझरमधून काढून बाहेर ठेवायचे. आता तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा या सोयाचापमधून आपण स्टिक बाजूला करतोय तर ती होत नाहीये. तर यासाठीच हे सोयाचाप आपल्याला पाण्यामध्ये एक 10 मिनिटं उकळवून घ्यायचे आहेत. सोयाचाप पाण्यामध्ये 10 मिनिटं उकळवून घेतले की जी स्टिक आहे ती अगदी सहज यापासून वेगळी होते आणि सोयाचापसुद्धा एक 50% शिजले जातात. तर इथे पहा, पाणीसुद्धा गरम झालं आहे. आता हे सोया स्टिक म्हणजे हे सोया चाप आहेत ते मी यामध्ये घालणार आहे आणि एक 10 मिनिटं मध्यम आचेवरती हे पाण्यामध्ये छान असे उकळवून घ्यायचे. मीठ सुरुवातीला यासाठी यामध्ये टाकायचं, कारण तुम्हाला जर सोया चाप भाजी बनवून खायचे नसतील तर तुम्ही असेच तळून त्याच्यावरती चाट मसाला, लाल मिरची पावडर टाकूनसुद्धा खाऊ शकतात, तसेही चवीला अप्रतिम लागतात. पण आज आपण यापासून एकदम वेगळी ढाबा, रेस्टॉरंट, हॉटेलमध्ये मिळते अशी भाजी बनवतोय. तर इथे पहा, एक 10 मिनिटं हे सोया चाप मी पाण्यामध्ये छान असे उकळवून घेतले आहेत. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि हे जे सोया चाप आहेत म्हणजे सोया स्टिक आहे ते आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे पहा, सर्व ज्या सोया चाप स्टिक्स होत्या त्या मी एका ताटामध्ये काढून घेतल्या आहेत. गॅस बंद करायचा, हे जे पाणी आहे ते फेकून द्यायचं आणि कढई स्वच्छ धुवून घ्यायची. आपण फक्त एकाच कढईचा वापर करून हे सर्व बनवतोय, अजिबात दुसरी भांडीसुद्धा आपण खराब करणार नाहीये. तर इथे पाण्यामध्ये उकळवून घेतलेले सोया चाप म्हणजे सोया स्टिक थंड होत आहेत तोपर्यंत कढईमधील पाणी मी ओतून टाकले, कढई स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण मसाला तयार करून घेणार आहोत, म्हणजे मसाल्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते भाजून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने 2 पळी इतकं तेल घातले. तेल गरम झालं की आता इथे मसाल्यासाठी मी 4 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. कांदा पातळ उभा अजिबात चिरून घ्यायचा नाही आहे, असा कांदा वापरायचा आहे.
अशा पद्धतीने कांदा भाजून घेतला ना की छान कॅरमलाइज होतो आणि तुमची कांदा चिरायची मेहनतसुद्धा वाचते. त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर घेताना शक्यतो देठासहित घ्या. 20 ते 22 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या मी घेतलेल्या लहान आकाराच्या आहेत, त्यामुळे मी इतक्या घेतल्या आहेत. तुम्ही घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या जर मोठ्या असतील तर 15 ते 16च घ्या. त्यानंतर थोडंसं आलं घेतलं आणि 4 हिरव्या मिरच्या. हे सर्व साहित्य आता तेलामध्ये टाकायचं आणि मध्यम आचेवरती आता हे सर्व साहित्य कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य भाजून घेत असताना गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवा. मोठ्या आचेवरती हे भाजून घेऊ नका, नाहीतर मग काय कांद्याचा रंग वरून लगेच बदलतो आणि आतून कांदा तसाच कच्चा राहतो. त्यामुळे मीडियम टू लो फ्लेमवरतीच हे भाजून घ्यायचे. तर इथे पहा, कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत सर्व साहित्य मी भाजून घेतले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 3 मध्यम आकाराचे टोमॅटो असे मधून 2 तुकड्यांमध्ये चिरून घेतले आहेत. आता हा चिरलेला टोमॅटोसुद्धा यामध्ये घालायचा आणि टोमॅटोसुद्धा या सर्व साहित्यासोबत हलकासा मौसूद होईपर्यंत आणि टोमॅटोचा हलकासा रंग बदलेपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. टोमॅटोचा हलकासा रंग बदलेपर्यंत टोमॅटो भाजून होतोय तोपर्यंत कांदासुद्धा अगदी आतपर्यंत छान भाजला जातो. तर इथे पहा, टोमॅटो हलकासा मौसूद होईपर्यंत रंग बदलेपर्यंत मी भाजून घेतलाय. कांदासुद्धा अगदी आतपर्यंत छान भाजला गेलाय, कॅरमलाइज झालाय. आता गॅस बंद करायचा. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आता भाजून घेतलेलं साहित्य थंड होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी मी पुन्हा गॅसवर कढई स्वच्छ धुवून गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने 4 पळी तेल घालायचं. आता हे तेल गरम होतंय तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. तर त्यासाठी इथे पहा, आपण जे सोया चाप पाण्यामध्ये उकळवून घेतले होते ते सुद्धा पूर्णपणे थंड झाले आहेत. आणि आता मी सुरुवातीला तुम्हाला दाखवलं होतं यामधील ज्या स्टिक आहेत त्या अजिबात निघत नव्हत्या, पण जेव्हा आपण हे सोया चाप पाण्यामध्ये उकळवून घेतले तेव्हा तुम्ही पाहू शकता अगदी सहज या स्टिक यामधून बाहेर निघतायत. इथे मी तुम्हाला आणखी एक सोया चाप दाखवते, पाहू शकता अगदी सहज या स्टिक बाहेर निघतायत. चापमधून स्टिक बाहेर काढल्यानंतर आता हे जे चाप आहेत ना ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये हे तुम्ही कट करून घेऊ शकता, पण जास्त लहान आकारामध्ये जर हे कट करून घेतले तर भाजी बनवल्यानंतर जर जास्त प्रमाणात हे शिजले तर भाजीमध्ये वितळू शकतात. त्यासोबतच हॉटेल रेस्टॉरंटमध्ये अशा मोठ्या पीसमध्येच हे सोया चाप कट करून घातले जातात. तर इथे मी 2 बोटाची साईज घेतली आहे आणि त्यानुसार हे सोया चाप मी कट करून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता 2 बोटं अशा पद्धतीने या चापवरती ठेवायचे आणि कट करून घ्यायचे. एकसारख्या आकारामध्ये हे चाप कट होतात. आता राहिलेले सोया चापसुद्धा स्टिक मी काढून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने चिरून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व सोया चाप मी अगदी याच पद्धतीने चिरून घेतले आहेत. छान एकसारख्या आकारामध्ये चिरले गेले आहेत.
पण जेव्हा तुम्ही सोयाचाप हॉटेलमध्ये खाता तेव्हा पाहिलं असेल, जे सोयाचाप असतात त्याला छान अशी जाळी सुटलेली असते आणि त्यामध्ये अगदी जी भाजी असेल ती मुरलेली असते. तर या सोयाचापलासुद्धा अगदी तशीच जाळी सुटावी, जी ग्रेव्ही आहे ती या सोयाचापमध्ये छान मुरावी, त्यासाठी हे जे सोयाचाप आहे ते आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी 4 चमचे तेल मी कढईमध्ये गरम करून घेतलं होतं. आता सोयाचाप यामध्ये घालायचे आणि मध्यम आचेवरती अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मीडियम टू लो फ्लेमवरतीच तळायचे, मोठ्या आचेवरती तळायचे नाहीत. मीडियम टू लो फ्लेमवर तळले की छान आतपर्यंत तळले जातात. जे सोयाचाप आहे त्याला छान जाळी सुटते आणि छान एकसारखे सर्व बाजूनी सोनेरी रंग येईपर्यंत तळले जातात. तर इथे पहा, सर्व सोयाचाप मी छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतले आहेत. आता हे तळून घेतलेले सोयाचाप एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये किंवा बाउलमध्ये काढून घ्यायचे का ते मी तुम्हाला पुढे सांगतेच, पण तळलेले सोयाचाप एखाद्या मोठ्या खोलगट भांड्यामध्येच काढून घ्या. मी सुद्धा इथे बाउलमध्ये काढून घेतले आहेत. आता जे राहिलेले सोयाचाप आहेत, जे आपण कट करून घेतले आहेत, ते सुद्धा याच पद्धतीने तेलामध्ये सोडायचे आणि एकसारखे हलवत मीडियम टू लो फ्लेमवर छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. जर तुम्ही पसरट पॅन घेतला असाल तर एका वेळी सर्व सोयाचापसुद्धा तळून घेऊ शकता. मी कढईमध्ये तळतीये त्यामुळे 2 बॅचमध्ये तळून घेतले आहेत. तर इथे पहा, दुसऱ्या बॅचमध्ये जे सोयाचाप टाकले होते ते सुद्धा छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतले आहेत. ते सुद्धा मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर इथे सर्वच तळलेले सोयाचाप मी बाउलमध्ये काढून घेतले आहेत. आता या सोयाचापमध्ये आतपर्यंत मसाला छान मुरावा, चवीला हे छान लागावे यासाठी आपल्याला हे मॅरिनेट करून घ्यायचे आहेत. त्यासाठी यामध्ये काही बेसिक मसाले घालायचे. त्यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि सर्वात महत्त्वाचा मसाला ज्यामुळे या सोयाचापची चव दुप्पट तिप्पट वाढते तो म्हणजे 1 चमचा चाट मसाला यामध्ये घालायचा आहे आणि एक छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. त्यानंतर आता ज्या चमच्याने हे सर्व साहित्य मोजून घेतले त्याच चमच्याने यामध्ये 5 चमचे इतकं दही घालायचं. दही ताजं घ्यायचं आहे. त्यासोबतच दही कमी आंबट असणारं असावं, जास्त आंबट असलेलं दही वापरू नका, नाहीतर मग या ग्रेव्हीची चव पूर्णपणे बिघडेल. तर इथे मी पोहे खायच्या चमच्यानीच 5 चमचे दहीसुद्धा घातलं आहे. आता हे सर्व साहित्य हातानेच एकसारखं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जे सोया चाप आहे त्यालासुद्धा हे दही सर्व बाजूनी एकसारखं लागलं जाईल, मसालेसुद्धा यामध्ये एकसारखे लागले जातील आणि छान मुरतीलसुद्धा. तर इथे पहा, सर्व साहित्य हे जे सोया चाप आहे त्याला मी लावून घेतलं आहे. फक्त एक 10 मिनटं किंवा आपला मसाला भाजून होईपर्यंतच हे आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे, जास्त वेळ मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं नाही. तर इथे सोया चापला सर्व मसाले लावून घेतले आहेत. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये जे साहित्य भाजून आपण काढून घेतलं होतं ते सुद्धा पूर्णपणे थंड झाले. आता यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालायचं आणि मिक्सरला फिरवून एकदम छान स्मूद अशी पेस्ट तयार करून घ्यायची.
पाण्याचा वापर यासाठी करायचा कारण हे एकदम छान स्मूथ असं वाटलं जाईल. तर इथे पहा, सर्व साहित्य मिक्सरला फिरवून मी छान असं वाटून घेतलं आहे. एकदम छान स्मूथ अशी पेस्ट तयार झाली आहे. तर इथे आपली बाकीची सुद्धा सर्व तयारी झाली आहे. आता आपण मस्त ढाब्यावर, रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये मिळतो अगदी तसाच परफेक्ट चमचमीत सोयाचाप मसाला बनवून घेऊयात. तर कढईमध्ये जे सोयाचाप तळले होते त्यातलंच थोडंसं तेल शिल्लक राहिलं आहे. यामध्ये मी एक्स्ट्रा तेल ॲड केलेलं नाही आहे, जेवढं तेल आहे त्यामध्येच ही ग्रेव्ही मी बनवून घेणार आहे. गॅस चालू करायचा, तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत. त्यामध्ये 2 हिरवी वेलची, 2 लाल सुक्या मिरच्या, 1 तमालपत्र, 1 छोटा दालचिनीचा तुकडा, 2 लवंगा, 1 स्टार फूल आणि 1 मोठी वेलची घेतली आहे. सर्व खडे मसाले तेलामध्ये घालायचे, एक अर्धा सेकंद परतून घ्यायचे. त्यानंतर तेल हलकंसं गरम आहे तेव्हाच यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 2 चमचे धणे पावडर घालायची आणि हे सर्व मसाले एक अर्धा मिनटं तेलामध्ये भाजून घ्यायचे. तेल हलकंसं गरम असलं की पावडर मसाले टाकल्यानंतर ते करपणार नाही, त्यामुळे तेल हलकंसं गरम आहे तेव्हाच मसाले टाकून घ्यायचे. त्यानंतर आता यामध्ये जे वाटण आपण तयार केलं आहे ते वाटण घालायचं आणि आता कच्चेपणा जाईपर्यंत हे वाटण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता वाटण तयार करताना आपण यामध्ये पाणी घातलं होतं, त्यामुळे वाटण पाण्यामुळे बाहेर उडतं, त्यासाठी कढईवर झाकण ठेवायचं आणि आता मंद आचेवरती हा मसाला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत, पूर्णपणे पाणी निघून जाईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. तर इथे पहा, कढईवरती झाकण ठेवून अधूनमधून मिक्स करत हा मसाला तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत मी परतून घेतला आहे. त्यानंतर मी यामध्ये जे सोया चाप आपण मॅरिनेट करून घेतले होते ना ते घातले आहेत. ती क्लिप माझ्याकडून डिलीट झाली, त्यामुळे सॉरी तुम्हाला दाखवता आलं नाही. सोया चाप घातल्यानंतर मसाल्यासोबत मी छान 1-2 मिनटं हे परतून घेतले. त्यानंतर आता यामध्ये ज्या बाउलमध्ये आपण सोया चाप मॅरिनेट करून ठेवले होते त्यामध्ये मी 1 ग्लासभर पाणी घेतले, ते सर्व पाणी यामध्ये घालायचं. आता हे सोया चाप ग्रेव्ही तुम्ही किती लोकांसाठी बनवताय त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता, कारण ही ग्रेव्ही आपण जेव्हा शिजवून घेऊ तेव्हा याच्यातली जी ग्रेव्ही आहे ती या सोया चापमध्ये सुद्धा शोषली जाते आणि ग्रेव्ही जास्त घट्टसर होते. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तर या ग्रेव्हीमध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाण्याचा वापर केला आहे आणि ही सोया चाप ग्रेव्ही मी 3 ते 4 लोकांसाठी बनवते आहे. पण फक्त ही मी रोटीसोबत म्हणजे फुलक्यांसोबत सर्व केली होती. भातासोबत खायची असेल तर थोडंसं जास्त पाणी घाला, 2 ते 2.5 ग्लास. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि एक 3 ते 4 मिनटं ही ग्रेव्ही आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे.
3 ते 4 मिनटं झाले आहेत, झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट चमचमीत अशी ही सोयाचाप ग्रेव्ही बनून तयार झाली आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, पण थंड झाल्यानंतर ही ग्रेव्ही आणखी घट्टसर होते आणि तर्रीसुद्धा तुम्ही पाहू शकता काय मस्त आली आहे. आता याच्यावरती गॅस बंद करायचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तुम्हाला जर हवं असेल किंवा आवडत असेल तर तुम्ही यामध्ये 2 ते 3 चमचे फ्रेश क्रीमसुद्धा घालू शकता. मस्त अशी चमचमीत दमदमीत ढाबा हॉटेल रेस्टॉरंटवर मिळते अशी सोयाचाप मसाला ग्रेव्ही बनून तयार झाली आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनून तयार होते. नाव ऐकायला अवघड असलं, वाटत असेल बनवायलासुद्धा अवघड असेल, पण असं अजिबात नाही. एकदम साध्या सोप्या पद्धतीने झटपट बनवून तयार होते आणि चवीला म्हणाल तर खरंच नॉनव्हेजच्या चवीलासुद्धा मागे सारेल इतकी जबरदस्त. आणि व्हेज लोकांसाठी तर मस्तच. पनीर, सोयाबीन तुम्ही नेहमीच खाता, एकदा ही भाजीसुद्धा नक्की बनवून पहा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.